नमस्कार मित्रांनो, Modern farming and business या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी राज आपलं सर स्वागत करतो. मित्रांनो, मला तरी वाटतं की आजचा जो व्हिडिओ होणार आहे तो शेळी पालनातील एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की महाराष्ट्रातील एक टॉपची शेळी, महाराष्ट्रातील माझ्या मते ही शेळी किंवा ही शेळीची जात जी आहे ती एक नंबर असायला पाहिजे, सगळ्यात जास्त उत्पन्न देणारी आणि सगळ्यात जास्त सक्सेसफुल असणारी शेळीची जात ही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला या शेळीविषयी संपूर्ण माहिती मिळेल आणि मित्रांनो तुम्हाला तुमच्या शेळीपालनामध्ये शंभर टक्के या व्हिडिओचा फायदा होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा आणि एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण शेळीपालन पुरतंय किंवा शेळीपालन पूरक आहे असं केव्हा म्हणू शकतो किंवा शेळीपालन परवडण्यासाठी काय महत्त्वाचं असतं, तर सगळ्यात महत्त्वाचं आहे जी शेळी आपण पाळतोय, ज्या शेळीची जात आपण पाळतोय ती शेळी जास्त उत्पन्न देणारी असावी, खूप चांगल्या प्रकारे उत्पन्न देणारी असावी आणि तिची किंमत जी आहे ती सुद्धा घेताना आपल्याला अतिशय कमी द्यायला लागली पाहिजे. तेव्हा कुठे मित्रांनो शेळीपालन हे पुरतंय किंवा शेळीपालन परवडतंय असं आपण म्हणू शकतो. आता शेळीपालन परवडण्यासाठी जी शेळी आपण पाळतोय ती सुद्धा एक सक्सेसफुल शेळी पाहिजे, ती शेळीसुद्धा भारी पाहिजे. म्हणून आपण आजच्या व्हिडिओमध्ये एक शेळी घेऊन आलेलो आहे. विशेषतः त्या शेळीची जात आपण या व्हिडिओमध्ये चांगल्या प्रकारे विश्लेषण करणार आहोत.
मित्रांनो, म्हशी म्हशी दुधाच्या म्हशी बघा तुम्ही, एक नंबर जातीवंत दुधाळू म्हशी आहे काठेवाडी. ही गरिबाची दुधाची म्हैस म्हणता येईल मित्रांनो हिला, किंवा एच एफ गाई म्हणता येईल. एक नंबर टॉप क्वालिटीच्या दुधाच्या.
मित्रांनो, शेळीपालन परवडण्यासाठी किंवा शेळीपालन हे सक्सेसफुल होण्यासाठी एक सर्वगुण संपन्न शेळी पाहिजे. मग सर्वगुण संपन्न शेळीमध्ये कोणते गुण असतात ते आपण थोडक्यात पाहूया आणि तेच गुण मी जी शेळी सांगणार आहे तिच्यामध्ये तंतोतंत आहेत. शेळी ही तंदुरुस्त असावी, त्यानंतर दोन ते तीन पिल्ले देण्याची तिची कॅपॅसिटी असावी, हमेशा तिने दोन किंवा तीन पिल्ले द्यायलाच पाहिजे. त्यानंतर पिल्लांचं पोषण होण्यासाठी तिला दूध देखील जास्त पाहिजे. ती शेळी काटक पाहिजे, कशाही प्रकारचा चारा दिला तरी तिने तो आवडीने खाल्ला पाहिजे, नखरे न करता. तिच्या पिल्लाची जी वाढ आहे ती झपाट्याने झाली पाहिजे. नाहीतर काही काही शेळ्या आपण पाहतो की त्यांच्या पिल्लाची वाढ तर होतच नाही, दोन तीन पिल्ले देतात परंतु त्यांची वाढ ही जास्त चांगल्या प्रमाणावरती होत नाही. मग चांगली त्यांची वजन वाढ झाली पाहिजे. त्यानंतर तिची किंमत जी आहे ती सुद्धा कमी पाहिजे, परंतु पिल्ले विकताना त्यांची किंमत ही नॉर्मल म्हणजे चांगल्या प्रकारे आपल्याला मिळाली पाहिजे. अशा प्रकारची शेळी म्हणजे सर्वगुण संपन्न शेळी असते आणि ही शेळी आपलं शेळीपालन एका उंचीवर घेऊन जाते आणि आपल्याला खूप सारा जो प्रॉफिट आहे, नफा आहे ती मिळवून देत असते. म्हणून अशी शेळी आपल्याला शेळीपालनामध्ये निवडावी लागते. मित्रांनो, ह्याच प्रकारे हे सर्व गुण मी तुम्हाला सांगितले सर्वगुण संपन्न शेळीचे, हेच गुण एका शेळीमध्ये उपलब्ध आहेत. ती शेळी आहे काठेवाडी शेळी.
मित्रांनो, म्हशी आहे म्हशी, ज्याच्या घरी अशा म्हशी त्याच्या घरी आता कोणीच नाही राहत उपाशी. एक नंबर टॉप क्वालिटीच्या काठेवाडी दुधाच्या शेळ्या.
ती शेळी आहे काठेवाडी शेळी. मित्रांनो, तुम्ही खूप वेळा या शेळीचं नाव उल्लेख ऐकला असेल, पाहिलेसुद्धा असेल, तुमच्या मनातसुद्धा असेल ही शेळी घेण्याचा विचार. परंतु काही काही जे शेळीपालक बांधव आहेत, शेतकरी बांधव आहेत, त्यांना या शेळीविषयी माहिती नाही आहे. काही काहींना या शेळीचं नाव नवीनसुद्धा वाटत असेल. मित्रांनो, तुम्हाला ही शेळी कशी असते थोडक्यात सांगतो. धनगर लोकांकडे काही अशा प्रकारच्या शेळ्या आपल्याला पाहायला मिळतात ज्या उंच असतात, त्यांचे लांब लांब कानं असतात, काहींचे मीडियम स्वरूपात देखील असतात, त्यांचे कानं हे कापलेले असतात मधून, अशा दोऱ्यासारखे त्यांचे कानं बनवलेले असतात, त्यांच्या अंगावरती खूप सारे केस असतात. त्यानंतर त्यांच्या शरीराची जी उंची आहे ती चांगल्या प्रकारे म्हणजे इतर आपल्या गावरान शेळ्या त्यांच्यापेक्षा थोडी जास्त आपल्याला पाहायला मिळते. त्या लांबलचक असतात. त्यानंतर त्यांच्या ज्या गळ्याला आहे त्या लोळ्या असतात. अशा अशा प्रकारे शेळ्या ज्या आहे मित्रांनो त्या काठेवाडी शेळ्या असतात. तुम्हाला व्हिडिओमध्ये देखील चांगल्या प्रकारे दिसत असेल. मित्रांनो, ही शेळी इतकी महत्त्वाची का आहे तर जे गुण मी तुम्हाला सांगितले ते गुण अतिशय उत्कृष्टपणे या शेळीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात आणि अशी गुणसंपन्न शेळीच एका शेतकऱ्याला, एका शेळीपालकाला चांगलं उत्पन्न देऊ शकते. मग ही शेळी जर आपण पाळली तर शंभर टक्के आपल्याला चांगलं उत्पन्न हे मिळणार आहे. मी पहिले सांगितलं, ही शेळी जी आहे हिची किंमत ही इतर भारी जातीच्या म्हणजे राजस्थानी शेळ्यापेक्षा कमी असते. जर आपल्याला गावरान शेळी, चांगली गावरान शेळी जर घ्यायला गेलं तर जवळपास तेरा चौदा हजार रुपये लागतात. प काहीशा चांगल्या शेळ्यांना पंधरा एक हजार रुपये देखील लागतात. परंतु ही शेळी जर आपण घ्यायला गेलं तर ही चांगली चांगली शेळी अठरा ते बावीस हजार रुपयाच्या दरम्यान आपल्याला मिळून जाते. म्हणजेच एका साध्या गावरान शेळीपेक्षा चार ते पाच हजार रुपयाने महाग ही शेळी मिळते, परंतु तिच्या तुलनेमध्ये ही काठेवाडी शेळी जी आहे ती अतिशय उत्कृष्ट आपल्याला पाहायला मिळते. या शेळीमध्ये मी पहिले सांगितलं की दूध देण्याची क्षमता ही खूप चांगली असते आणि दूध देण्याची क्षमता जर चांगली असेल तर पिल्लांची वजन वाढ ही अतिशय झपाट्याने होत असते. तकरीबन ही शेळी दिवसाला दोन लिटर ते अडीच लिटर दूध देऊ शकते, इतकी हिची कॅपॅसिटी आहे.
आपण जर हिची तुलना केली तर हिची तुलनेमध्ये बिटल शेळी ही बसते. बिटल शेळी आणि काठेवाडी शेळी यांची डायरेक्ट तुलना होत असते. दोन्हीमध्ये देखील सारखेच गुण आहेत, परंतु बिटल शेळी ही जी आहे ती एक उच्च लेवलची, उच्च दर्जाची शेळी आहे. पण एका एका उच्च जातीची शेळी म्हणू शकतो. तिची निजी तुलना गुणामध्ये बसते, परंतु किमतीमध्ये, त्यानंतर <clears throat> जो दिखावा आहे, शरीराचा दिखावा आहे, त्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आपल्याला दिसतो, परंतु गुण हे सेम आहे. म्हणून काहीशा प्रमाणामध्ये बिटल शेळी घेण्याची आपली इच्छा असेल आणि इतके पैसे नसेल तर आपण त्याऐवजी काठेवाडी शेळीसुद्धा आणू शकतो. सारखेच गुण आपल्या दोघींमध्ये पाहायला मिळतात. ही मूळची गुजरातची शेळी आहे, परंतु आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये गुजरातून खूप साऱ्या शेळ्या ज्या आहेत त्या इम्पोर्ट झालेल्या आहेत आणि गुजरातून इम्पोर्ट इतक्या मोठ्या प्रमाणावर झाल्या की जळगाव जिल्ह्यामध्ये ही शेळी गावरान शेळी म्हणून ओळखली जाऊ लागली. जशी आपली मरा मराठवाड्याची गावरान शेळी आपण उस्मानाबादी म्हणतो, त्या स्वरूपामध्ये जळगाव जवळ चाळीसगाव भागातील ही काठेवाडी जी आहे ती गावरान शेळी आहे. मग मग ही शेळी कुठे मिळेल आपल्याला घ्यायची असेल तर आपल्याला कुठे जावे लागेल? तर जळगाव जिल्ह्यातील मित्रांनो जेही बाजार असतील, जेही आसपासचा परिसर आहे जिथे जनावरांचा बाजार भरतो, शेळ्यांचा बाजार भरतो, तिथे ही शेळी शंभर टक्के आपल्याला पाहायला मिळते. तिथे जाऊन आपण ही शेळी खरेदी करू शकतो. तर मित्रांनो ही होती काठेवाडी शेळी. तुम्हाला या शेळीबद्दल माहिती कशी वाटली आणि आणखी कोणत्या शेळ्याबद्दल माहिती पाहिजे, कशा प्रकारे माहिती पाहिजे, कोणत्या विषयावरती माहिती पाहिजे ते देखील तुम्ही मला लिहून पाठवा, कमेंटमध्ये पाठवा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओस लाईक करा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी या यूट्यूब चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच पद्धतीचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओज रोज पाहायला मिळत राहतील. तर चला भेटूया अशाच प्रकारच्या एका नवीन आणि एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.